जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट नोट्समध्ये आज आपण काय बघणार आहे तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांना शपथ कोण देते? तर बघा, राष्ट्रपतींना शपथ कोण देते? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. उपराष्ट्रपतींना शपथ कोण देते? राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांना शपथ कोण देतात? राष्ट्रपती देतात. त्यानंतर पंतप्रधानांना शपथ कोण देते? राष्ट्रपती. पण एक लक्षात घ्या की पंतप्रधान हे पंतप्रधान म्हणून कधीच शपथ नसतात घेत, तर ते मंत्री म्हणून शपथ घेत असतात. तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातील जे मंत्री आहे यांना शपथ कोण देतात? राष्ट्रपती. तसंच राज्यपाल आहे, राज्यपाल यामध्ये कन्फ्युजन होते की राज्यपालांना शपथ कोण देतात, तर राज्यपालांना हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, हायकोर्टाचे म्हणजे आपले उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते राज्यपालांना शपथ देतात. तसंच हायकोर्टाचे सर्व न्यायाधीश जे आहेत यांना शपथ कोण देते? तर राज्यपाल देते. लक्षात असू द्या. त्यानंतर इथून सर्व राज्यपालच आहे, ठीक आहे. तर मग लक्षात असू द्या, हायकोर्टाच्या सर्व न्यायाधीशांना शपथ कोण देते? राज्यपाल. राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना शपथ कोण देते? राज्यपाल. राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांना शपथ कोण देते? राज्यपाल. तसेच जर बघितलं घटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ सुद्धा कोण देते? राज्यपालच देते. हे सर्व महत्वाचे पॉइंट्स आहे, नोट डाऊन करून घ्या, ठीक आहे. आणि जर पॉइंट आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.